मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये वाईनच्या संदर्भामध्ये समाजमनामध्ये असणाऱ्या काही प्रश्नांच्या बद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत.
नंबर एक, wine म्हणजेच दारू आहे का नाही? दुसरं, wine आणि दारू याच्यामध्ये काही फरक आहे का? आणि नंबर तीन, वाईनचे आपल्या शरीरावर दुष्परिणाम कुठले कुठले होऊ शकतात? पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल की wine म्हणजे दारू आहे का? तर हो, wine म्हणजे दारू आहे. दारू म्हटलं की अल्कोहोल अर्थात इथेनॉलचा संबंध येतो. ज्या ज्या पदार्थामध्ये अल्कोहोल इथेनॉल आहे त्याला आपण मराठीमध्ये दारू असं म्हणतो. मग त्या अल्कोहोलची अर्थात इथेनॉलची मात्रा ही वेगवेगळी असू शकते त्या प्रॉडक्टनुसार. जसं की wine मध्ये जर बघितलं तर आपण तर त्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण वेगळं असेल, लिकर आहे त्याच्यामध्ये वेगळं असेल, बियर असेल, बियरमध्ये सुद्धा ह्या अल्कोहोलचं प्रमाण वेगळं आहे. मात्र ह्या सगळ्या पदार्थांना आपण अल्कोहोलिक बिहेवरेजेस असं म्हणतो. म्हणजे काही अन्नपदार्थावर, फळांवरती, पालेभाज्यांवरती किंवा धान्यांवरती प्रक्रिया करून त्यांचं किण्वन अर्थात फर्मंटेशन करून आपण त्याचं इथेनॉलमध्ये रूपांतर करत असतो आणि तेच अल्कोहोल असतं आणि त्यालाच मराठीमध्ये आपण दारू म्हणतो. म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की wine हा दारूचाच प्रकार आहे, मात्र त्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण हे काय आहे, कमी आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर परत तेच असेल की wine आणि दारूमध्ये फरक आहे का? तर हो, wine हा दारूचाच प्रकार आहे, कारण त्याच्यामध्ये अल्कोहोल आहे, इथेनॉल आहे. मात्रा जरी कमी असली, दहा ते पंधरा टक्के फक्त अल्कोहोल जरी असलं wine मध्ये, तरी वाईनला आपण मराठीमध्ये दारूच असं म्हणतो. मुळात कसं आहे की आपल्याकडं दारू या शब्दाला हीन दर्जा आहे. याउलट बियर, wine किंवा अजून काही ड्रिंक्स असं म्हटलं तर मग आपल्याला स्टँडर्ड वाटायला लागतं आणि दारू म्हटलं की नको. तर मुद्दा असा आहे की दारू आणि wine याच्यामध्ये फरक नाही. wine मध्ये दारू आहे अर्थात अल्कोहोल आहे. आणि दारू म्हणजे नेमकं काय आहे, अल्कोहोल म्हणजे नेमकं काय आहे, तर तो असा पदार्थ आहे जो आपल्या चेतासंस्थेवरती परिणाम करतो, चेतासंस्थेला कुठंतरी दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो, काही वेळासाठी धुंदीत ठेवण्याचा, नशेत ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्याला आपण अल्कोहोल म्हणतो. आणि हा अल्कोहोल हा सवय लावणारा घटक आहे, पदार्थ आहे, ज्यामुळं एखाद्या व्यक्तीला त्याची सवय लागू शकते. असा अभ्यास आहे की जर शंभर व्यक्ती अल्कोहोलचं सेवन करत असतील तर त्यापैकी पंधरा ते वीस लोकांना ह्या अल्कोहोलची सवय लागण्याची शक्यता असते. मग ते अल्कोहोल कुठलं कुठल्या का माध्यमातून तुम्ही घेत असाल, wine घेत असाल, बियर घेत असाल किंवा अजून लिकर घेत असाल, अजून काही, wine आणि लिकरमध्ये जर फरक बघितला आपण तर wine ही फर्मंटेशन म्हणजे साधं किण्वन करून तयार केलेली केलेला पदार्थ आहे आणि लिकरच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर किण्वन प्रक्रिया अर्थात फर्मंटेशनच्या माध्यमातून तयार झालेलं इथेनॉल जे आहे त्याच्यावर डिस्टिलेशनच्या माध्यमातून प्रक्रिया करून लिकर बनवलं जातं आणि मग त्यामध्ये अजून अल्कोहोलचं प्रमाण हे वेगळं असू शकतं. तर मुद्दा असा आहे की wine मध्ये आणि दारूमध्ये फरक नाही. प्रत्येक wine मध्ये दारू अर्थात अल्कोहोल आहे, लत लावणारा, सवय लावणारा पदार्थ आहे आणि ह्याचं व्यसन लागू शकतं. आणि व्यसन, एखाद्या पदार्थाचं व्यसन लागतं म्हणजे नेमकं काय होतं तर एखाद्या पदार्थाचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणं किंवा त्या पदार्थावरच अवलंबून राहणं, ज्यामुळं त्या व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, कौटुंबिक, आर्थिक, शैक्षणिक इत्यादी महत्त्वाच्या पैलूंवरती अनिष्ट आणि दूरगामी परिणाम व्हायला लागतात, त्यावेळेस त्याला आपण व्यसन लागलं असं म्हणतो. तुमचा तिसरा प्रश्न असा होता की wine चे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतात का? आपल्याकडं बऱ्याचदा म्हटलं जाते की wine ही आपल्या शरीरासाठी चांगली असते, आरोग्यवर्धक असते, wine ही हृदयाच्या, रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी चांगली असते, wine मुळं स्ट्रोकची प्रमाण कमी होतं, हार्ट अटॅकचं प्रमाण कमी होतं, असाही अभ्यास आहे. मात्र प्रमाणात जर आपण ती wine घेत असू तरच ती आपल्याला सेफ आहे, ती सुरक्षित आहे. मात्र आपल्याकडं प्रमाणात घेणं हा प्रकार बहुधा दिसत नाही. त्याचं कारण परत तेच सांगेल की दारू ही सवय लावणारी आहे आणि ह्या सवय लागण्याच्या प्रक्रियेतून मेंदू वरचेवर दारूचं जास्त डिमांड करायला लागतं, आपलं मन जास्तीची दारू प्यायला मागतं, शरीर जास्तीची दारू प्यायला मागतं, शरीराची दारू पचवायची क्षमताही वरचेवर वाढत जायला लागते आणि त्यावेळेस आपल्याला त्याचं व्यसन लागू शकतं. मग ह्या मग ती wine असो किंवा लिकर असो किंवा अजून काही कुठला अल्कोहोलचा प्रकार असो, ह्या अल्कोहोलच्या जास्तीच्या सेवनामुळं, आता wine च्या बाबतीत जर आपण बोलत असू तर एक स्टँडर्ड ड्रिंक ज्यावेळेस आपण म्हणतो ती स्टँडर्ड ड्रिंक हे साधारण एकशे पन्नास एम एल इतकी स्टँडर्ड ड्रिंक असते. पण ह्या स्टँडर्ड ड्रिंक जर तुम्ही दिवसातून तीन चार अशा घेत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर सोबत मनावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. शरीरामध्ये जर बघितलं आपण तर मेंदूची जी काही कार्यप्रणाली आहे ती हळूहळू मंद व्हायला लागते. मेंदूचं कार्य जसं की स्मरणशक्ती असेल किंवा लक्ष केंद्रित करणं असेल किंवा निर्णय क्षमता असेल, डिसिजन मेकिंग ज्याला आपण असं म्हणतो, तर या सगळ्या गोष्टीवर विपरीत परिणाम व्हायला लागतो. त्यानंतर लिव्हर हा महत्त्वाचा अवयव आहे ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये चयापचयाच्या प्रक्रिया घडवून आणल्या जातात आणि अर्थातच दारूसुद्धा लिव्हरमध्ये पचनासाठी पाठवली जाते आणि हे अल्कोहोल लिव्हरमध्ये पचवून पचवून लिव्हरची एक वेळ कार्यक्षमता काय व्हायला लागते, कमी व्हायला लागते आणि लिव्हरच्या पेशी ह्या मृत पावायला लागतात, त्या कुजून सडून जायला लागतात, ज्यामुळं लिव्हर सिरोसिससारखा जीवघेणा आजार होऊ शकतो. दुसरं, जास्तीच्या दारूच्या सेवनामुळं हृदयविकाराची सुद्धा शक्यता संभावते, रक्तवाहिन्यांचे आजार होऊ शकतात, उच्च रक्तदाबाचा आजार होऊ शकतो. याशिवाय महिलांमध्ये जर समजा wine घेण्याचं प्रमाण दिसून येत असेल, हल्ली बऱ्याच महिला पण स्टँडर्ड ऑफ लाईफ या नावाखाली wine किंवा बियरचं सेवन करताना आपल्याला दिसून येत आहेत. अशा महिलांनी जर गरोदरपणामध्ये wine चा प्रयोग केला तर त्यांच्या जन्मणाऱ्या बाळाच्या शारीरिक प्रकृतीवरती परिणाम होऊन शारीरिक व्यंग किंवा मानसिक काही आजार त्याला बाळाला होऊ शकतात, जसं की त्याची वाढ व्यवस्थित होणार नाही किंवा ते मतिमंद किंवा गतिमंद होऊ शकतं. शिवाय जर काही महिला ह्या पाळी मासिक पाळी बंद झाल्यानंतर जर याचं सेवन करत असतील बियरचं किंवा wine चं, अल्कोहोलचं, तर त्यामुळं सुद्धा त्यांना स्तनाचा कर्करोग होण्याची जास्त शक्यता असते, कारण स्तनाच्या कर्करोगाचा इस्ट्रोजिनचा आणि अल्कोहोलचा खूप जवळचा संबंध आहे. अल्कोहोल हे इस्ट्रोजिनची पातळी मासिक पाळी बंद झाल्यानंतर सुद्धा जास्त वाढवून स्तनामध्ये कर्करोग निर्माण करण्याची प्रक्रिया किंवा याचा धोका जास्त आपल्याला दिसून येतो. यासोबतच wine मध्ये अजून काही घटक असतात, जसं की सल्फाईट नावाचा घटक आहे जो wine तयार करण्याच्या प्रक्रियेसाठी वापरला जातो. ह्या सल्फाईटची रिॲक्शनसुद्धा आपल्या शरीरामध्ये होऊ शकते. त्यामध्ये अंगावर रॅश येणं, लाल पुरळ येणं, खाज सुटणं किंवा ॲनाफायलॅटिक शॉक नावाचा एक जीवघेणा प्रसंग जो की ॲलर्जीच्या बाबतीमध्ये घडून येऊ शकतो ह्या सल्फाईटमुळं. यासोबतच wine चं सेवन जर जास्त कालावधीसाठी आपण करत असू तर त्यामुळं वजन वाढण्याची शक्यतासुद्धा जास्त आहे, कारण अल्कोहोलमध्ये कॅलरीज आणि ट्रायग्लिसराईड नावाचा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये असतो, ज्यामुळं आपल्या शरीरामध्ये एल डी एल नावाचं जे लिपिड आहे, ज्याला आपण बॅड कोलेस्टेरॉल असं म्हणतो, ते वाढल्यामुळं वजन वाढण्याचा धोका संभवतो. याशिवाय ह्या wine मुळं अजून काही दुष्परिणाम होऊ शकतात, जसं की मायग्रेन अर्थात अर्धशिशीचा आजार होऊ शकतो, कारण या wine मध्ये खास करून जर ती ग्रेप्सपासून, द्राक्षापासून बनवली असेल तर त्याच्यामध्ये टॅनिन आणि फेनॉलिक्स फ्लेवनॉइड्स असतात, जे आपल्याला मायग्रेनचा धोका वाढवतात. यासोबतच wine चा दुष्परिणाम हा पुरुषांच्या प्रजनन क्षमतेवर सुद्धा होतो असा अभ्यास आहे. पुरुषांच्यामध्ये जर wine चं सेवन जास्त कालावधीसाठी जास्त प्रमाणामध्ये करण्यात आलं तर अशा पुरुषांचं प्रजनन क्षमता कमी होते. त्यामध्ये जे शुक्राणू आहेत त्याचा वेग कमी होणं असेल किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन अर्थात तो पुरुष शरीर संबंध ठेवण्यास अक्षम बनू शकतो. या व्यतिरिक्त या wine च्या अर्थात अल्कोहोलच्याच अंमलाखाली कित्येक रस्ते अपघात होताना दिसून येत आहेत. हिंसाचार असेल, चोरी करणं असेल, गुन्हेगारी प्रवृत्ती असेल, कौटुंबिक हिंसाचार असेल, किंवा स्वतःच्या शरीराला नुकसान करून घेणं, हानी पोचवणं यासारखे प्रकारसुद्धा आपल्याला घडून येताना दिसून येत आहेत. बऱ्याचदा या अल्कोहोलची विषबाधा झालेलीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. hangover नावाचा एक प्रकार आहे ज्यामध्ये आपल्याला डोकेदुखी असेल, चक्कर येणं, मळमळ होणं, उलटी होणं, बेचैन होणं, थरथरी होणं, अंगाला घाम येणं, छातीमध्ये धडधड होणं अशा प्रकारचा त्रास सुरू होऊन आपल्याला परत दारू प्यावी लागते, ज्याला आपण hangover असं म्हणतो. तर मित्र हो, wine असू दे, लिकर असू दे, बियर असू दे किंवा अजून काही असू दे, या सगळ्यांच्याचमध्ये अल्कोहोल अर्थात दारू आहे आणि जिची आपल्याला सवय लागू शकते. त्याच्यामुळं आपल्या शरीरावर, मनावर, कुटुंबावर, शिक्षणावर, व्यवसायावर अनिष्ट आणि दूरगामी परिणाम होऊ शकतात. त्यामुळं विषाची परीक्षा न घेतलेलीच बरी. लोक तुम्हाला कुठल्या ना कुठल्या ब्रँडच्या नावाखाली दारू पाजायचा प्रयत्न करतील, कारण लोकांना त्याचा फायदा होतोय, त्यांना महसूल मिळतोय किंवा अजून काही त्यांचे लागेबांधे असतील, अजून काही त्यांचा त्याच्यामध्ये स्वार्थ असेल. पण माझं प्रामाणिक मत असं आहे की आपण विषाची परीक्षा घेऊ नये, आपण त्या मार्गाला जाऊ नये. एवढंच मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल आणि इथंच थांबतो.
मित्र हो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपला सगळ्यांचा मी आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद.